विधानसभा मतदारसंघातून मतमोजणीची खूप मोठी अपडेट आता समोर येत आहे. या अपडेटनुसार धनंजय मुंडे हे परळीचे भावी आमदार म्हणून विजयी होणार असल्याचे आता चित्र स्पष्ट होताना पाहण्यास मिळत आहे. पहिल्या फेरीपासून धनंजय मुंडे हे आघाडीवर राहत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत होते. अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे हे परळी विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. गेल्या एक नंबरच्या फेरीपासून तर आता 13वी फेरीपर्यंत धनंजय मुंडे हे कायम आघाडीवर राहिले असून आता जवळपास 13व्या फेरीमध्ये धनंजय मुंडे यांना 77,000 मताची आघाडी मिळाल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. 26 फेऱ्या एकूण ह्या मतदारसंघातल्या असून आता 13 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. या 13 फेऱ्यामध्ये धनंजय मुंडे यांना 77,000 मताची लीड मिळाल्यानंतर आता धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करण्यास सुरुवात केलेली आहे. परळी मतदारसंघामध्ये आता सध्या धनंजय मुंडे यांचा जल्लोष होताना आपल्याला पाहण्यास मिळत असून आता धनंजय मुंडे हेच पुन्हा एकदा परळी मतदारसंघाचे आमदार म्हणून विजय होणार असल्याचे चित्र आता स्पष्ट झालेले आहे. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.